नमस्कार. माही रमाला म्हणत असते, हे बघ रमा, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. मी आहे ना तुझ्यासोबत, तू कोणत्याच गोष्टीची काळजी करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव फक्त, काहीही झालं तरी मी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची रमा, काहीही झालं तरी मी तुझ्यासोबत असल्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का, मला आता खूपच वाईट वाटतंय, खूप भीती वाटते. खरं तर माही, तू माझ्यासाठी एवढं सर्व केलंस, पण मी मात्र तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच माही बोलते, अजिबात काळजी करू नकोस, जेव्हा तुला सगळं काही करायचं असेल तेव्हा मी तुला नक्कीच सांगेन, तेव्हा फक्त तू माझी मदत कर. यापुढे मात्र तू माझ्याशी अजिबात असं बोलायची गरज नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जी मदत करणार आहे ती कायम लक्षात ठेव. तेव्हा मात्र रमा बोलते, तू मला जेव्हा जेव्हा सांगशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, पण आता मात्र काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर तुला इथून बाहेर काढायला पाहिजे आणि प्लीज तू इथून बाहेर जा, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि उगाचच गोष्टी हातातून बाहेर जातील. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते आणि ती रमाला बोलत असते, रमा अगं जा, असं काय करतेस तू, तू इथे थांबू नकोस. तेव्हा रमा बोलते, माही प्लीज तू माझ्यासोबत चल, तू जर का माझ्यासोबत आलीस तर बरं होईल आणि प्लीज प्लीज माही तू कसलाही विचार करू नकोस, चल माझ्यासोबत. तेव्हा लगेच माही बोलते, खरं सांगू का रमा, प्लीज तू इथना जा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा रमा बोलते, मला तर समजतच नाही की काय करावं ते, पण लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. आता काही करून मला सगळं काही नीट केलंच पाहिजे, लवकरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटलंच असंच वाटेल.
तेवढ्यात मात्र माही रमाला बोलते, रमा जा, तुझ्या अक्षयचा फोन येतोय. तेव्हा रमा बोलते, माही कोणीतरी येतंय. आणि खाली मोबाईलचा आवाज आल्यामुळे खरोखर सगळ्या गोष्टी खूपच विचित्र झालेल्या असतात. आता काय करावं ते माहीला सुद्धा कळत नसतं. माही बोलते, खरं सांगायचं तर खूपच भयानक गोष्ट आहे. जर का त्या नीलला कोणताही डाऊट आला तर आपला सगळा खेळ संपला. आपल्याला काही करून सगळं नीट व्यवस्थित केलं पाहिजे. तेव्हा मात्र माही बोलते, रमा तू निघ इथना निघ, आणि प्लीज रमा तुझे कपडे तू मला दे.
स्प्राईट आहे.
तेव्हा लगेच रमा बोलते, माही तू सुद्धा चल इथून, अगं तू जर का इथे थांबलीस तर खूपच मोठा घोटाळा होईल,
घेऊन मिरिंडा. हम्म.
प्लीज असं नको करूस, खरंच चल इथून, खूप त्रास होऊ शकतो, कळतंय का तुला? तेव्हा लगेच माही बोलते, नाही आता तर मला इथेच थांबावं लागणार, कारण काही झालं तरी सुद्धा माझं इथेच थांबणं गरजेचं आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज माही असा विचार सुद्धा करू नकोस, चल माझ्यासोबत. तेव्हा माही मोठ्याने बोलते, ठीक आहे रमा, आपण दोघीही सटकूया, पण त्या नीलला डाऊट येईल. एक काम कर, आधी तू इथे कुठेतरी लप आणि मी इथेच थांबते, जेणेकरून त्याच्या भेटीस मी पडणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही तू नाही, मी लपते इथे, तू अगं पाठी जा, लप जा, मी इथे समोरच बसते, कारण त्याला माझ्यावरती डाऊट येणार नाही पण तुझ्यावरती डाऊट येऊ शकतो. तेव्हा लगेच माही बोलते, ठीक आहे. आणि माही जाऊन लपते आणि त्याच वेळेला रमा तिथेच मुद्दाम झोपण्याचं, डोळे मिटण्याचं नाटक करते. त्यामुळे खूपच नील घाबरलेला असतो आणि नील वरती येतो तर काय, समोरचं दृश्य बघून त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण समोर तर रमा झोपलेली आहे म्हटल्यावरती इथे मला आवाज कसला आला हा प्रश्न त्याच्या मनात उद्भवलेला असतो. आता तो प्रश्न कसा सोडवायचा हेच त्याला कळत नसतं. तो खूपच घाबरलेला असतो. पण त्याच वेळेला मोठ्यानी नील रमाला हाक मारतो आणि बोलतो, ए रमा, रमा उठ. तेव्हा रमा बोलते, काय झालं आता, तुझा काय प्रॉब्लेम आहे? हे बघ, मला जेवढा त्रास द्यायचा होता तेवढा तू दिलास. आता जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ, मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टी काहीच गरजेच्या वाटत नाही. तेव्हा लगेच रमा खूपच हादरते. रमा मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या गोष्टींमध्ये पडायचं नाही आणि काही झालं तरी लवकरात लवकर या सर्व गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईल, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेन. तुम्ही काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र माही मोठ्याने ओरडते, रमा चल मार याला. आणि माही आणि रमा मिळून नीलला जोरात मारतात. नीलला चांगलंच तुडवतात. नीलची चांगलीच अवस्था बिकट करतात. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडलेली असते आणि माही मोठ्याने ओरडते. खरं सांगायचं तर माहीला खूपच राग आलेला असतो. माही खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय इकडे खूपच घाबरतो. अक्षय म्हणतो, असं का वाटतंय मला की माझी रमा कोणत्या तरी संकटात आहे. लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर जातील. पण काय करू तेच कळत नाही. पण मी शांत बसणार नाही. मी काही ना काहीतरी करणारच आणि मी लवकरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेन. मी कोणावरतीही काहीही संकट आणणार नाही. पण काय करू तेच मला कळत नाही. आता सगळं काही संपलंय, पण आता जे काही आहे त्या गोष्टींच्या नक्कीच मी विचार करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही आणि रमा नीलच्या तावडीतून सुटतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.